गव्हाबद्दल मी सांगितलं की गव्हाची पेरणी करू का असे विचारणारे सुद्धा शेतकरी आहेत आणि गव्हाच्या ओंब्या भरल्या आहेत त्याला कोणता फवारा द्यायचा असं विचारणे सुद्धा शेतकरी आहेत. तर आता पेरणी करू का? तर मी मागेच तुम्हाला सांगितलं की गव्हाची पेरणीची वेळ निघून गेलेली आहे. तरी काही शेतकरी म्हणतात घरच्या पुरता तरी पेरायचं, जे होईल ते पण गहू पेरायचा विचार आहे. तर त्यांच्यासाठी मी एक सांगू इच्छितो, एवढा मी आपण सोईंग विंडो पेरणीचा योग्य कालावधी हा का सांगत असतो, कारण प्रत्येक पिकाला त्याच्या अवस्थेनुसार वातावरणातलं जे वातावरण जे मिळायला पाहिजे ते जर मिळालं नाही तर उत्पादन घटतं. आता गव्हामध्ये फुटव्याच्या अवस्थेमध्ये, ओंब्या टाकण्याच्या अवस्थेमध्ये थंडी खूप आवश्यक असते. फुटव्याच्या अवस्थेमध्ये थंडी नसेल तर फुटवे खूप कमी येतात. ज्या शेतकऱ्यांनी खूप लवकर गहू पेरले त्यांच्या पहा लवकर गहू निसवले, फुटव्याच्या आधीच ते निसून सुद्धा गेले. आता जर गहू पेरला तर फुटव्याची अवस्था येईल त्यांची 30 दिवसांना, 30-35 दिवसांना थंडी कमी झालेली असेल, त्यामुळं मग उत्पादन कमी येतं. मग तरी सुद्धा तुम्हाला घरच्या पुरता गहू पेरायचा आहे किंवा आलं तर आलं, पिकलं तर पिकलं, पण गहू पेरायचाच असेल, मग त्यासाठी एकच काम करू शकता तुम्ही की ज्या ठिकाणी आपल्या सुधारित जाती आहेत, लोकवन 2189, 2496, 496 याचा आपण सीड रेट योग्य वेळेत पेरणी झाली तर 40 किलोचा सांगतो, तिथे तुम्ही 60 किलो सीड रेट घ्या, आडवं उभं पेरा लागलं तर. ज्या संशोधित कंपन्यांच्या जाती आहे, अजित 102 आहे किंवा निर्मल निर्भय आहे किंवा नाथचा मोहन वंडर आहे किंवा मैको 7070 किंवा जे काय आहेत, तर त्याचं तुम्हाला जे 30 किलो आपण बियाणं वेळेत पेरणी करायला सांगतो त्याच्याऐवजी तुम्हाला 45 ते 50 किलो बियाणं पेरावं लागेल. म्हणजे फुटव्याची संख्या थोडी कमी जरी झाली तर तुमचं बियाण्याचं प्रमाण वाढलं म्हणजे तिथं झाडाची संख्या थोडी मेंटेन होण्यात मदत होईल. ते तर तेवढी मेंटेन होतच नाही, पण त्यातल्या त्यात उत्पादन एकदम कमी येण्याच्या ऐवजी थोडंफार उत्पादन तुम्हाला तिथं बरं येऊ शकते. दुसरी गोष्ट, रासायनिक खतं जे आपण देतो त्यात 25 ते 30% घट करा. म्हणजे एकरी 2 बॅग तुम्ही 10-26-26 देत असाल तर 1.5 बॅगच 10-26-26 द्या. युरिया तुम्हाला नंतर एकरी 50 किलो देत असाल तर 40 किलो युरिया 2 टप्प्यात करून द्यावा लागेल. तर या पद्धतीनं उशिरा पेरणीसाठी गव्हाचं तुम्ही असा अवलंब करू शकता. आता बऱ्याच ठिकाणी पोंगेमर आहे, गव्हाचा पोंगा जो आहे तो मरतोय, ते झाड उपटून पाहिलं त्यात एक पांढरी अळी तुम्हाला दिसते. तर त्यासाठी रेज 15 मिलीचा फवारा तुम्ही तिथे गव्हावर देऊ शकता पोंगेमर, पोंग्यातल्या अळीला कंट्रोल करण्यासाठी.
फुटवे कमी जर असेल, समजा त्या स्टेजमध्ये तुम्हाला फवारताय आणि फुटवे कमी आहे, तर रेज सोबत तुम्ही टॉपअप वापरू शकता, 19-19 वापरू शकता. 20 दिवसादरम्यान तुम्ही जे तणनाशक वापरता त्या तणनाशकासोबत सुद्धा तुम्ही टॉपअप वापरू शकता. किंवा जर फुटवे कमी असेल तर गव्हाला फवारणीमध्ये टॉपअप 40 मिली घ्यावे. टॉपअप आपण रेज किंवा तणनाशकासोबत सुद्धा घेऊ शकतो. गव्हाच्या तणनाशकाबद्दल मला सांगायचं आहे. मी काल परवा एका दुकानवर बसलेला असताना तिथे 2,4-D हे मोठ्या प्रमाणात विक्री चालू होतं. मग मी त्यांना विचारलं की बाबा तुम्ही अल्ग्रिप हे तणनाशक गव्हासाठी का देत नाही? त्यांनी सांगितलं की बाबा शेतकऱ्याला रिझल्ट नाही असं म्हणतात. हे बघा, आपल्याला रिझल्ट येत नाही म्हणजे फक्त उत्पादनाची काही चूक आहे असं नसून आपली काही चूक झाली का हे आपण तपासणं जास्त गरजेचं आहे. अल्ग्रिप हे गव्हामधलं सगळ्यात मोठ्या प्रमाणात सगळ्यात जास्त विकलं जाणारं तणनाशक आहे, पण त्याचे नियम आहे. अल्ग्रिप हे पेरणीनंतर साधारणतः 20-22 दिवसाच्या दरम्यान फवारलं गेलं पाहिजे. ते बी जे तणाचं बी उगवते त्या बियाला जाळतं, त्यामुळे तण उगवत नाही. तणनाशकाबद्दल बरेच गैरसमज शेतकऱ्यांमध्ये आहे की तणनाशक म्हणजे उगवलेल्या तणांनाच मारणारं असं नसते. उगून आलेलं किंवा बी स्वरूपातलं किंवा दोन्ही प्रकारचं, नुकतंच उगून आलेलं आणि बी स्वरूपातलं असे तणनाशक वेगवेगळे असतात. त्यामुळे अल्ग्रिप हे 20 दिवसाच्या दरम्यान जर फवारलं तर नुकतंच उगून आलेलं तण आणि जे बी आहे तणाचं, जे पुढच्या महिन्याभरात कधीतरी उगवणार आहे त्याला सुद्धा उगवल्याबरोबर ते जाळतं. जर योग्य वेळी तुम्ही फवारलं, तण मोठं झाल्यानंतर त्यांना मरणार नाही. योग्य वेळीच फवारलं तर ते तणच उगवणार नाही. दुसरी एक गोष्ट महत्वाची, याला साधारणतः 10 पंप एका एकरात पडले पाहिजे. तिसरी महत्वाची गोष्ट, अल्ग्रिप हे तणनाशक जे आहे एका एकराला फक्त 8 ग्रॅम लागतं, पण त्याच्या पाऊचमध्ये 8 ग्रॅम टेक्निकल अल्ग्रिप आणि स्टिकर असे 2 पुडे असतात. तर काही शेतकऱ्यांनी बरेच वेळेस अल्ग्रिप फवारलंच नाही, फक्त स्टिकर फवारलंय, त्यामुळे त्यांना काहीच रिझल्ट आले नाही. तर आणि काही शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं, तर त्याचं फवारण्याचं एक सिस्टीम आहे, मी याच्या आधी सुद्धा सांगितलंय. 10 लिटर पाणी घ्या, त्यात अल्ग्रिप 8 ग्रॅम बरोबर टाकून द्या, स्टिकर टाका, त्याला विरघळवा, चांगलं हलवून घ्या आणि प्रत्येक पंपामध्ये 1 लिटर पाणी हे मास्टर सोल्युशन ज्याला आपण म्हणतो ते टाका, म्हणजे बरोबर सगळीकडं सगळ्या क्षेत्रामध्ये सारखी फवारणी होईल. 10 पंप शक्यतोवर पाडा. जो फवारणारा माणूस आहे त्याला 50 रुपये शिल्लक द्या, पण त्याला सांगा की पाणी आपल्याला 150 लिटर एका एकरात पडलं पाहिजे. या पद्धतीने जर आपण तणनाशकाचा वापर केले तर तणनाशकाचे रिझल्ट चांगले येतात. 2,4-D हे याचा काही मी विरोधक नाही, पण 2,4-D हे भयंकर जहाल तणनाशक आहे. 2,4-Dचा पंप चुकून पुढच्या वर्षी तुम्ही कापसावर जर वापरला तर कापूस सुरुवातीला लहान असला तर सगळा जळून जाईल. आता 2,4-D फवारलं आणि बाजूला दुसरं मोठ्या पानाचं कुठलंही पीक असलं तर त्याच्यावर सुद्धा विपरीत परिणाम होईल. एखाद्या वेळेस जमिनीची मशागत जास्त चांगली झाली नाही आणि तिथं तुम्ही कापूस लावला किंवा रुंद पानाचं कुठलंही सोयाबीन पीक पेरलं तर पुढच्या वर्षी खरीपात सुद्धा त्याच्यावर सुद्धा काही प्रमाणात, सगळीकडं प्रत्येक वेळेस नेहमीच नाही पण काही प्रमाणात मशागत व्यवस्थित झाली नाही तर त्या पिकावर सुद्धा त्याचे परिणाम जाणवतात. त्यामुळं शक्यतो 2,4-Dचा वापर टाळलेला बरा. गव्हाचा दाणा भरण्याची अवस्था जर असेल तर उत्पादन वाढीसाठी एक फवारा मी तुम्हाला सांगतो, तो म्हणजे जिब्रॅलिक ऍसिड 100 लिटर पाण्याला 2 ग्रॅम जिब्रॅलिक ऍसिड, 50 मिली भरारी आणि 750 ग्रॅम बिग बी असा जर तुम्ही फवारा दिला तर 10 ते 15 जवळपास 20% सुद्धा उत्पादनात तुमच्या वाढ होऊ शकते. गव्हाला 100 लिटर पाण्याला GA gibberellic acid 2 gram, GA direct पाण्यात विरघळत नाही, त्याला असिटोन, अल्कोहोल किंवा देशी दारूमध्ये विरघळून पाण्यात टाकायचं. भरारी 50 मिली घ्यायचं 100 लिटर पाण्याला आणि 750 ग्रॅम बिग बी असं जर घेतलं तर उत्पादनात वाढ होते. उत्पादनात वाढ होण्यासाठी दुसऱ्या गव्हामध्ये महत्वाची गोष्ट म्हणजे आपण युरिया जो एकदाच देतो तो एकदाच न देता 20 दिवसाला अर्धा आणि 40 दिवसाला अर्धा असं जर दिलं तरी सुद्धा गव्हाच्या उत्पादनामध्ये वाढ 10 ते 20% युरिया फक्त दोनदा विभागून दिला तरी वाढ होते. तर ह्या गोष्टी आपण बऱ्याच आधी सुद्धा सांगितलेल्या आहे. आणि गहू बुरका पडल्यानंतर पाणी देऊ नये. बऱ्याच शेतकऱ्यांना पाणी मुबलक असतं आणि तो पिवळसर पांढुरका पडला, मॅच्युरिटी झाली तरी त्याच्यात पाणी सोडतात. मग काय होतं, जर त्याची मॅच्युरिटी झाल्यानंतर पाणी दिलं तर गहू लोळतो, झोपतो, काढणीला अडचण, उंदरं लागतात. आणि अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे गहू मॅच्युरिटी झाल्यानंतर जर पाणी दिलं तर त्याचा रंग हा फिक्का होतो, रंग हा डल होतो, फेंट रंग होतो, त्याची शायनिंग कमी होते. त्यामुळे बुरका गहू पडल्यानंतर तिथं पाणी देऊ नका.